नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ combine C 2021, भूमिगत चळवळ महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात प्रथमतः सुरू केली? पर्याय आहेत 1 सातारा, 2 चंद्रपूर, 3 जळगाव, 4 ठाणे. तर या PYQचं उत्तर होणार 1 सातारा. पुढील PYQ, संयुक्त गट ब 2019 प्रतियोगिता सहकार पक्ष स्थापनेत रिकामी जागा यांचा सहभाग होता. पर्याय आहेत अ न ची केळकर, ब मदन मोहन मालवीय, क डॉक्टर बाशी मुंजे, ड लोकनायक माश्री अन्ने. पर्यायी उत्तरे 1 अ व ब फक्त, 2 अ व क फक्त, 3 अ ब व क फक्त, 4 अ ब क ड. तर या PYQचं उत्तर होणार 4 अ ब क ड. पुढील PYQ combine C 2018, Moreshwar Vasudev Abhyankar हे रिकामी जागा येथील होमरूलचे सक्रिय कार्यकर्ते होते. पर्याय आहेत 1 मराठवाडा, 2 कोकण, 3 विदर्भ, 4 खानदेश. तर या PYQचं उत्तर होणार 3 विदर्भ. पुढील PYQ, खाकसार म्हणजे रिकामी जागा होय. पर्याय आहेत 1 मुसलमानांची लढाऊ संघटना, 2 हिंदूंची लढाऊ संघटना, 3 शिखांची लढाऊ संघटना, 4 गुरख्यांची लढाऊ संघटना. तर या PYQचं उत्तर होणार 1 मुसलमानांची लढाऊ संघटना. पुढील PYQ ASO 2015, Rango Bapuji Gupte यांना कोणी विश्वासघाताने इंग्रजांच्या हवाली केले? पर्याय आहेत अ कृष्णाजी सदाशिव सिंदकर, ब व्यंकटराव बापूजी, क रामाजी सिरसाळ, ड बाबासाहेब शिर्के. पर्यायी उत्तरे 1 अ आणि ब, 2 फक्त अ, 3 ब आणि क, 4 ड आणि अ. तर या PYQचं उत्तर होणार 2 फक्त अ, कृष्णाजी सदाशिव सिंदकर. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.